आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट वानवडी हडपसर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. सौ मनीषा सोनवणे, पुणे प्रतिनिधी श्याम जगताप. वानवडी येथील अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या विद्यार्थ्यांना आपण पंधरा ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शालेय दृष्टीने सक्षम करण्यासाठी एक छोटा उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमात मुलांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. ही मुकबधीर मुलांची शाळा आहे. या शाळेची संख्या साठ विद्यार्थी आहे. या उपक्रमाला स्वाती बेंगले, रेश्मा चेनाके, लीना भास्कर, अनिता राणे, सीमा भडकवाड, स्नेहल घोरपडे, ज्योती सोनटक्के, रेश्मा जावीर, अनुराधाताई, मिलिंद सोनपसारे, कांताभाऊ राठोड, झेप फाउंडेशन पुणे संस्थापक अध्यक्ष मनीषा सोनवणे, झेप फाउंडेशन पुणे जिल्हा कार्याध्यक्ष, तथागत पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष तसेच तथागत ग्रुप सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांच्या मार्गदर्शनाने इतर पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांचा सक्रिय सहभाग लाभला. आपणा सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू हो. स्थळ अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट वानवडी हडपसर पुणे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.